नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 डिसेंबर 2025 रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले 85 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7225 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. मग तसं पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 3000 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7125 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती किनवट येथे अवकालेले 716 क्विंटल, जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती भद्रावती येथे अवकालेले 230 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती पारशिवनी येथे अवकालेले 726 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे H4 लांब स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 442 क्विंटल, जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 2604 क्विंटल, जास्तीत कमीत कमी दर आहे 7789 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 8010 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे अवकालेली 900 क्विंटल, जास्तीत दर 7595 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल जात आहे.